नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे. मित्रांनो, आता या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्णव खूप जोरात गाडी चालवत ईश्वरीच्या घरी जात असतो. त्याला ईश्वरीचे बोलणे आठवत असते की कशाला आलात मला वाचवायला, मी कोण आहे तुमची. तर आता अर्णवला समजलं असतं की ईश्वरी त्याच्या आयुष्यातला एक महत्त्वपूर्ण भाग आहे, त्याचं आयुष्यच ईश्वरी आहे हे त्याला आता रिअलाईज झालेलं असतं. तर इकडे मात्र ईश्वरी आणि राकेशच्या साखरपुड्याच्या विधी चालू असतात. पण हा साखरपुडा चालू असताना ईश्वरीच्या चेहऱ्यावर मात्र जराही आनंद दिसत नसतो. तर ईश्वरीची आई आता म्हणते की आमची ईशू आता बायको आहे राकेशजींची. ते ऐकताच ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. तर ईश्वरीचे बाबा म्हणतात, चला तर आता अंगठ्या घालून घ्या. राकेश ईश्वरीच्या हातामध्ये अंगठी घालणारच, तोच बाहेर अर्णवच्या गाडीचा आवाज येतो. गाडीचा आवाज ऐकताच राकेशचा थरकाप होतो, हातातून अंगठी खाली पडते. तर अर्णव आता घाईघाईतच गाडीतून खाली उतरतो आणि डायरेक्ट ईश्वरीच्या घरामध्ये बघत असतो. तेव्हा त्याला पडद्याच्या आड राकेश दिसतो. तर आता अर्णव ईश्वरी समोर आणू शकेल का राकेशचा खरा चेहरा? तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.